जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोझे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर व लक्ष्मणराव गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक एकोणीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरने व खुटवरकरांच्या छोट्या लक्ष्मणरावने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व लक्ष्मणरावच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता बकासूर व लक्ष्मणराव आजच्या मायणी मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.